मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे धार्मिक कार्य हे त्यांच्या सामाजिक आणि वैचारिक क्रांतीचा एक महत्वाचा भाग होते त्यांनी धर्माला केवळ व्यक्तिगत श्रद्धेचे साधन न मानता सामाजिक समता न्याय आणि मानवतेच्या प्रगतीचे माध्यम मानले त्यांचे धार्मिक कार्य प्रामुख्याने हिंदू धर्मातील जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेच्या विरोधात केंद्रित होते तसेच बौद्ध धर्माच्या स्वीकाराद्वारे त्यांनी शोषित समाजाला नवीन जीवनदृष्टी दिली चला तर मित्रांनो आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धार्मिक कार्याचा सविस्तर आढावा घेऊया मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला हिंदू धर्मात सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला जेने करून तो सर्वांसाठी समानतेचा आणि न्यायाचा आधार बनू शकेल त्यांनी हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेला अस्पृश्यतेचे आणि सामाजिक विषमतेचे मूळ मानले त्यांनी एनिलेशन ऑफ कास्ट या आपल्या प्रसिद्ध पुस्तकात जाती व्यवस्थेची कठोर टीका केली आणि ती नष्ट करण्याची गरज अधोरेखित केली या पुस्तकात त्यांनी हिंदू धर्मग्रंथामधील असमानतेच्या समर्थनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले महाड येथील चौदार तळे दरम्यान बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे प्रतिकात्मक दहन केले मनुस्मृती हा ग्रंथ जाती व्यवस्था आणि अस्पृश्यतेचे समर्थन करतो असे त्यांचे मत होते हे कृत्य हिंदू धर्मातील अन्यायकारक परंपरांविरुद्ध त्यांचा आक्रमक पवित्रा दर्शविते काळाराम मंदिर सत्याग्रह यासारख्या आंदोलनांद्वारे त्यांनी अस्पृश्यांना धार्मिक स्थळांमध्ये प्रवेश मिळावा यासाठी लढा दिला त्यांचा उद्देश हिंदू धर्माला बनवणे हा होता हिंदू धर्मात सुधारणा घडवण्याचे प्रयत्न अयशस्वी झाल्यावर आणि त्याला प्रचंड विरोध झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडण्याचा निर्णय घेतला एकोणीसशे पस्तीस साली नाशिकमधील येवला येथे एका ये सभेत त्यांनी जाहीरपणे सांगितले मी हिंदू म्हणून जन्माला आलो हे माझ्या हातात नव्हते पण मी हिंदू म्हणून मरणार नाही या घोषणेने त्यांनी हिंदू धर्मातील असमानतेच्या विरोधात आपली भूमिका स्पष्ट केली त्यानंतरच्या काळात बाबासाहेबांनी विविध धर्मांचा अभ्यास केला ज्यात इस्लाम ख्रिश्चन शीख आणि बौद्ध धर्माचा समावेश होता त्यांचा असा विश्वास होता की धर्माने माणसाला समता स्वातंत्र्य आणि बंधुता द्यावी अखेरीस त्यांनी बौद्ध धर्माला सर्वोत्तम पर्याय मानले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करणे हे त्यांच्या धार्मिक कार्यातील सर्वात महत्वाचा टप्पा होता त्यांनी हा निर्णय अत्यंत विचारपूर्वक आणि संशोधनानंतर घेतला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे त्यांनी आपल्या लाखो अनुयायांसह बौद्ध धम्म स्वीकारला या ऐतिहासिक घटनेत त्यांनी भिक्खू महास्तवीर चंद्रमणी यांच्याकडून बौद्ध धम्माची दीक्षा घेतली हा प्रसंग भारतातील धार्मिक आणि सामाजिक परिवर्तनाचा प्रतिकात्मक क्षण मानला जातो मित्रांनो बाबासाहेबांनी बौद्ध धम्म स्वीकारताना बावीस प्रतिज्ञा जाहीर केल्या ज्या बौद्ध तत्वांवर आधारित होत्या आणि हिंदू धर्मातील अंधश्रद्धा मूर्तीपूजा आणि असमानतेचा त्याग करणाऱ्या होत्या त्यांनी बौद्ध धम्म निवडला कारण तो समता करुणा आणि बंधुता आणि बुद्धिवादावर आधारित आहे त्यांचा असा विश्वास होता की हा धम्म दलित आणि शोषित समाजाला सन्मानाने जगण्याची शक्ती देईल आणि जाती जाचातून मुक्त करेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध बा। धम्माला भारतात पुनर्जन्म देण्यासाठी अथक प्रयत्न केले त्यांनी द बुद्धा अँड हिज धम्मा हा ग्रंथ लिहिला जो त्यांच्या मृत्यूनंतर एकोणवीसशे सत्तावन्न मध्ये प्रकाशित झाला या पुस्तकात त्यांनी बौद्ध तत्वज्ञानाला आधुनिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडले हा ग्रंथ आजही बौद्ध चळवळीचा पाया मानला जातो बाबासाहेबांनी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि बौद्ध धम्माच्या प्रसारासाठी अनेक परिषदा आयोजित केल्या त्यांनी बौद्ध विहारांच्या उभारणीला प्रोत्साहन दिले बाबासाहेबांनी बौद्ध धम्माचा स्वीकार करून दलित समाजाला नवीन ओळख आणि आत्मसन्मान प्राप्त करून दिला त्यांनी बौद्ध धर्माला केवळ धार्मिक परंपरा न मानता सामाजिक क्रांतीचे साधन बनवले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या निर्मितीतही धार्मिक समानतेचा पुरस्कार केला संविधानातील कलम पंचवीस आणि अठ्ठावीस नुसार प्रत्येक नागरिकाला आपला धर्म निवडण्याची आणि त्यानुसार आचरण करण्याची मुभा मिळते हे त्यांच्या धार्मिक सुधारणेच्या विचारांचे प्रतिबिंब आहे कलम सतराद्वारे अस्पृश्यता बेकायदेशीर ठरवली गेली ज्यामध्ये धार्मिक आधारावर होणारा भेदभाव संपुष्टात आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे धार्मिक कार्य हे त्यांच्या सामाजिक न्यायाच्या लढ्याचा अविभाज्य भाग होते त्यांनी हिंदू धर्मातील अन्यायकारक प्रथांचा विरोध केला बौद्ध धम्माचा स्वीकार करून शोषित समाजाला नवीन दिशा दिली आणि धम्माला मानवतेच्या प्रगतीचे साधन बनवले त्यांचा बौद्ध धम्म स्वीकारायचा निर्णय हा केवळ धार्मिक परिवर्तन नव्हता तर एक सांस्कृतिक आणि सामाजिक क्रांती होती त्यांचे हे कार्य आजही बौद्ध चळवळीतून आणि त्यांच्या विचारांमधून आपल्याला प्रेरणा देत आहे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑल ओवर सेट करून ठेवा म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल भेटूया पुढील व्हिडिओमध्ये